मृगजळवत जाईल. मृगजळ म्हणजे काय? मृगजळ, मृगजळ बघितलं का तुम्ही? हा, कोणत्या, कुठं आहे नदीत? कोण्या, कोणत्या नदीमध्ये आहे मृगजळ? मृगजळ म्हणजे भास होणे. मृगजळवत जाईल लया. मृग जळच का म्हटलेलं आहे? उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जात असताना रोडनं जा तुम्ही पायदळ पायदळ, तर तुम्हाला अंतरावर, काही अंतरावर नदी वाहताना दिसतं. काय दिसतं? तुम्ही गेलेच नाही काय अजून? या उन्हाळ्यात जाऊन पाहिजे. मृगजळ म्हणजे त्याला नाव का दिलं? तर ते भास होणे काही अंतरावर एखाद्या वावरावर का ते एक नदी वाहिल्यासारखं वाटते पाणी, आणि ते दिसतं कोणाला? मृगाला, मृग. आणि ते मृग मग ते पाण्याच्या लालसेनं धावत धावत जाते. मग किती दूरपर्यंत धावत गेलं म्हणजे त्याला पाणी प्यायला मिळेल? सांगा ना. मिळणारच नाही गुरुजी. का म्हणून ते नाव आहे त्याचं मृग जळ व्रत जाईल लया. जसं मृगजळ समजा मनात समजून ते धावत निघतंय ते, पण त्याला ते प्यायला मिळत नाही. तसंच कोणाचे मायबाप कोणाचे गणगोत मृग जळ व्रत जाईल नाही का? हे मृगजळ आहे, तुम्हाला भास होत आहे हे आपले आहे म्हणून, हे आपले आहे म्हणून तुम्हाला फक्त भास होत आहे, जसं त्या मृगाला होत आहे. परंतु जेवढं धावतंय ना ते मरून जाईल, पण त्याला पाणी प्यायला मिळणार नाही. तसेच तुम्ही मरून जा, परंतु कोणाचे आहे हो? येईल का सोबती? हा, येतील का सोबती? आपण जर गेलो तर येईल कोणी? माता पिता बंधू बहिणी कोणी न पवती निर्वाणी, एकला मी दुःख भोगी कुंभ पाक जाचनी, तेथे कोणी सोडवेना एका सद्गुरु वाचून. मग माता पिता बंधू बहिणी कोणी न पवती, पवती म्हणजे सोबत येणे, निर्वाणी म्हणजे मेल्यानंतर, मेल्यानंतर सोबत कोणी येत नाही. कोणी न पवती निर्वाणी, एकला मी दुःख भोगी कुंभ पाक जाचनी. कुंभ पाक नावाच्या नरकामध्ये मी एकटा फक्त दुःख भोगतोय, कोणी सोबतीला येत नाही. आणि तेथे कोणी सोडवेना एका सद्गुरु वाचूनी. फक्त सद्गुरुशी शरण जाये, नाही का? आता जो सद्गुरूच्या शरण जात असेल तोच तरला, नाही तर गेले सर्व. याचा पहिले विचार करा आपण. गेल्यानंतर विचार करण्यात काही अर्थ? पहिले विचार करा, आहे का तुमचं इथं कोणी?
आहेतही ते, पण ते नश्वर आहे. किती दिवसाचे सोबती आहे? कोणाच्या 70 वर्षाचं, कोणाचं 60 वर्षाचं, कोणाचं 50 वर्षाचं, कोणाचं 80, एवढ्याच वर्षाचे साथ देणारे आहेत ना. कसे आहे ते माहित आहे का? साथ कुठपर्यंत आहे? नदीमध्ये बुडबुडे तयार होतात महाराज, नाही का? एक बुडबुडा निर्माण झाला का त्या बुडबुड्याला बुडबुडा चिकटून असतो, नाही का? तो समजून जातो तो संसार आहे, एकामेकाला चिपकून असणे. परंतु एखादी लाट आली, त्या लाटेमध्ये त्या एका बुडबुड्याचे ते विभक्त होतात दोन. मग ते विभक्त होत असलेले जे बुडबुडी आहे, एक इकडे एक इकडे, दोन दोन काठानं लागतात. कुठे लागतात? दोन दोन काठानं ते बुडबुडे लागतात. आणि मग मला सांगा, ते दोन विभक्त झाल्यानंतर किती दूरपर्यंत गेल्यानंतर ते एकत्र येतील? गुरुजी, समुद्रात गेले तर येतील का? येतील का? समुद्रात जरी गेले पण तरी ते एकत्र येणार नाहीत. म्हणून संत म्हणतात, नामदेव महाराजांनी प्रमाण दिलं त्यावर. काय म्हणतात? जळी बुडबुडे देखता देखता दिसेनाती, तैसा हा संसार पाहता पाहता आती काय. गारुड्याचा खेळ दिसे क्षणभरी, तैसा हा संसार वाटे खरा. नामा म्हणे येथे काही नसे बरे, क्षणाचे हे खरे सर्व आहे. पहा किती सुंदर याच्यावर प्रमाण दिलं. जळी बुडबुडे देखता देखता दिसेनाती, जळामध्ये एका विभक्त झाल्यानंतर ते लागतात ना काठी, दिसेनाती, तैसा हा संसार वाटे खरा. हा संसार तुम्हाला खरा वाटतोय ना? कसा खरा वाटतो माहित आहे का? समोर त्यांनी दृष्टांत दिला, गारुड्याचा खेळ दिसे क्षणभरी, तैसा हा संसार वाटे खरा. नामा म्हणे येथे काही नसे बरे, क्षणाचे हे खरे सर्व आहे. क्षणभराचं खरं आहे. गारुड्याचा खेळ बघितला ना तुम्ही? हा, पैसे काढतात ते. मला सांगा, पैसे जर त्यांनी 100च्या नोटा, 500च्या नोटा जर अशा काढल्या असत्या हातातून, तर ते 2 रुपयासाठी, 1 रुपयासाठी काय ते गलोगली फिरले असते? बरोबर आहे? मग कसं आहे ते, एक ते काही क्षणापर्यंत ते दिसतात तुम्हाला, ते कागदच असतात, ते तुम्हाला भासते ते तसं. तसंच हे जे आपल्यासोबत ते येणार आहे ना सर्व, हे नाश पावणार आहे.
हे काय नाशिवंत आहे, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान, नाही का? हा नाशिवंत देह आहे, नाही का? हा देह कसा आहे? हा देह कसा आहे? रोगाचे भांडार, नाही का? शरीर रोगाचे भांडार, शरीर दुःखाचे कोठार, नाही का? शरीर दुःखाचे कोठार, शरीर दुर्गंधची धार, नाही अपवित्र शरीरा जैसे. या शरीरासारखं अपवित्र दुनियात कोणतीच वस्तू नाही. शरीर दुःखाचे कोठार, शरीर दुर्गंधीची धार, नाही का? नाही अपवित्र शरीरा जैसे. या शरीरासारखं अपवित्र वस्तू कुठंच या जगात नाही. आता आणखी मग तो पवित्र कशामुळे झाला? हा? पवित्र झाला कसा तो? तर मग हा तर अपवित्र सांगितला आहे, मग पवित्र झाला कसा तो? सांगा ना, पवित्र झाला कसा? विटाळाचा देह विटाळी जन्मला, शुद्ध कैसा झाला सांगा मज. सांगा, प्रश्न केलेला आहे महाराजांनी, तुकाराम महाराजांनी. विटाळाचा देह विटाळी जन्मला, शुद्ध कैसा झाला सांगा मज. त्यावर उत्तर दिला आहे, विटाळाचा देह विटाळी जन्मला, शुद्ध कैसा झाला? नामापायी, नाही का? हा नाम जेव्हा घ्याल ना तुम्ही, त्यानं तो शुद्ध होईल, नाही तर तो तुमचा अशुद्ध आहे, नाही का?
पवित्रची होय देह त्यांचा, पवित्रची होय देह त्यांचा, पवित्रची होय देह त्यांचा, पवित्रची होय देह त्यांचा. हरिपाठ कीर्ती मुखे धरी गाय,
हरिपाठ कीर्ती मुखे धरी गाय,
हरिपाठ कीर्ती मुखे धरी गाय, पवित्रची होय देह त्यांचा, पवित्रची होय देह त्यांचा.
पवित्रची होय देह त्यांचा, नाही का? हा पवित्र कशामुळे होते मग? नामापायी, नाही का?
का नाम जप जर केला तर हा देह जरी विटाळाचा जरी असेल नाही का, याला शुद्ध करणार फक्त एक नाम आहे नाही का. म्हणून ते सतत नाम जप आपल्याला करावं लागतं. कारण जेवढा तुम्ही जप कराल तेव्हा आमची आई नुसतं हातामध्ये माळ राहते, ऐकणंही चालू आहे, डबल डबल नाही का मिळकत चालू आहे नाही का. बघा मुखानं तर राम राम चालू आहे, पण माळ चालू आहे, ऐकणं चालू आहे, श्रवणही चालू आहे, कीर्तनही चालू आहे. आपण बसलो हातावर हात देऊन नाही का. त्यांनाही दोन हात दिलेली आहेत, मुख आहेत, डोळे आहे, कान आहे, तुम्हालाही दिले दश इंद्रिय, पण त्यांची इंद्रिय कामी लागले, तुम्ही वाया गमावले नाही का, नाही का. पहा ना, हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय म्हटलाय ना माऊलीनं, तुम्ही हरिपाठ करत नाही का? दररोज तर म्हणता तुम्ही, फक्त मनासाठीच आहे का? हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्रची वय देह त्यांचा. मग पवित्र देह जर होण्यासाठी तुम्हाला जर समजा तुम्ही करत नाही, मी किती सांगतो, माझा दर एकादशीला सत्संग असतो, ओरडू ओरडू महाराज अर्धही हाल नाही राहिला. दर एकादशीला असतं माझं त्या मंदिरामध्ये, चिंचेखालच्या मंदिरामध्ये. ते नका सांगू महाराज, आता आम्ही सांगतो पण ऐकाले कोणते महाराज लोक ओरडू ओरडू मेले हो, काही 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 कीर्तन करता करता मेले. खोटी गोष्ट आहे का महाराज? कीर्तन करता करता मेले, पण तुम्ही नाही सुधारले, नाही सुधारले. आता तुम्हाला तुमच्या समोर किती कीर्तन केले आणि किती भागवत केले म्हणजे तुम्ही सुधरा, सांगून द्या आता मग. अरे आमची आई बघा, सतत मी बघतो ना पहिल्या दिवसापासून, मागच्याही वर्षी त्यांचं तेच होतं. आता जेव्हा जेव्हापासून मला सानिध्यामध्ये यावं त्यांच्या, तेव्हापासून नुसतं जप चालू असते सतत, अखंड
मंदिरात येते ना ती.
अखंड आहे बाबा. ते याचा त्यांचे आता ते पहा, थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाची सापडे बोध करा. मग आता तुमच्याकडे बोध आहे ना, गुरुजी आहेत, गुरुजीचं माझं दर्शन फक्त मागच्या वेळेस याच वेळेस झालं, मागच्या वर्षी. तर पुन्हा 12 महिन्यानं भेट झाली त्यांची माझी, नाही का. पण मला जसे जे तसेच वाटून राहिले, त्यांच्यामध्ये काही फरक नाही पडला, शरीरानं जसे या तसेच बिलकुल तसेच नाही का. तर हे आहे ना, भगवंतानं एवढं तुम्हाला साबूत ठेवलेलं आहे, चांगलं ठेवलेलं आहे का इथं येण्यासाठी तुम्हाला पाय दिलेले आहेत, चांगलं ठेवले आहे. आणि तुम्हाला जर तुमचे हातपाय दुखले असते ना, जर समजा मला कणकावत असले तर तुम्ही इथं आले असते का?
मग देवाचे उपकार पाळा ना. आपल्याला जाण्यासाठी पाय चांगले आहेत आमचे. आमचे आता भोयर काकू बघा, आई मानलं मी त्यांना. हे जे एवढं मोठं मिळतंय तुम्हाला, हे त्यांच्या माध्यमातून असल्यासारखं असं आहे. कारण बघा, खूप मोठे मोठे कामं केले त्यांनी. हे जे आता आमचं एक रामायण होणार आहे चिंचेखालच्या मंदिरामध्ये, रामायणाचं ठरवलेलं आहे, त्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. कुठं न्याल पैसा तुम्ही? कुठं न्याल? किती भागवत केले त्यांनी माहिती आहे का तुम्हाला? हा, किती भागवत केले? आता या भागवताचे किती, मला वाटते का 20 झाले का 25 झाले त्यांच्या माध्यमातून भागवत. त्यांना कळून चुकलं का पैसा कुठे येणार नाही, सोबतही जाणार नाही. मग त्याचा योग्य उपयोग जर करून घ्यायचा असेल तर याच देही याच डोळा, पाहे मुक्तीचा सोहळा. इथंच कर दादा. पैसा मेल्यानंतर तर तो सोबत येणार नाही. शेवटी लोक म्हणतील, तुमचे मुलंच म्हणतील, तुम्ही म्हणता बायका पोर हे तुझ्या मागचे चोर, मेल्यावरती खापर फोडतील तुझ्याच डोक्यावर. मेल्यानंतर तुमच्याच डोक्यावर खापर फोडणार आहे शेवटी, नाही का? म्हणून म्हटलंय, घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावणी नशिबाला तू रडशील ठाई ठाई. संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. तुम्ही म्हणसाल माझे घर हे तुझे नव्हे रे घर, मेल्यावरती आपले घर गावाच्या बाहेर, मेल्यावरती आपले घर गावाच्या बाहेर. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावणी नशिबाला तू रडशील ठाई ठाई. संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी,
या संसारा पायी.
आज म्हणताल पैसा अडका, हा तुझा नव्हे रे बरका, मेल्यावरती आपल्या बरोबर मातीचा एक मडका. मेल्यावरती मातीचा एक मडका. घे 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 हरिनाम घे, माया सारी सोडून दे, हात लावणी नशिबाला तू रडशील ठाई.